स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
अशा सरकारचं करायचं काय? अशा आमदारांचं करायचं काय? अशा खासदारांचं करायचं काय? अशा पुढाऱ्यांचं करायचं काय? सार्वजनिक बांधकाम विभागाचा.
आज या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून आता जवळजवळ 4-5 तास झाले या ठिकाणी जो महाळुंगे पडवळ नारायणगाव जिल्हा मार्ग आहे, हा गेली 17 वर्ष या जिल्हा मार्गावरील 1 किलोमीटरचा अंतर हे पूर्ण अपघात क्षेत्र आणि मृत्यूचा सापळा बनून गेली 17 वर्ष या रस्त्याने लोक प्रवास करतात. एक वर्षापूर्वी त्याच ठिकाणी एका महिलेचा अपघात होऊन मृत्यू झाला. अनेक शाळकरी मुलं शाळेत जात असताना त्या ठिकाणी अपघात झाले, काही काही गंभीर जखमी झाले. परंतु गेली 17 वर्ष या ठिकाणी या ठिकाणचं प्रशासन, मग हा रस्ता ज्यांच्या अंडर येतो असं सार्वजनिक बांधकाम विभाग, त्या ठिकाणी काही रस्त्यांविषयीचे जे प्रश्न आहे महसूल विभागाकडे, असं महसूल विभाग आणि खास करून या तालुक्याचे आमदार, या विभागाचे खासदार यांनी 17 वर्ष या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं आणि वर्षानुवर्ष या रस्त्याला आपण पाहिलं असेल का कसा त्रास होतो येण्या जाण्यासाठी. आज या ठिकाणाहून 150 ते 200 मुलं रोज शाळेसाठी जात येत असतात. या ठिकाणी आदिवासी समाजाची ठाकर वस्ती या ठिकाणी आहे, देसावळा म्हणून वस्ती आहे, बारवेमाळा आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक या रस्त्याने जात असतात. इथं एखादा आणीबाणीच्या काळात पेशंट मिळाला तर या ठिकाणी ॲम्ब्युलन्ससुद्धा येत नाही.
तुम्ही इथं किती वाजेपासून इथं तुम्ही आंदोलन चालू आहे तुमचं आता?
या ठिकाणी 4 तास झाला आंदोलन चालू आहे. या 4 तासाच्या आंदोलनामध्ये या ठिकाणी दखल तर कोणी घेतली नाही.
कोणी प्रशासन अधिकारी आलेत का?
प्रशासनाचे या ठिकाणी नायब तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल आणि या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी येऊन गेले. आम्हाला वारंवार या ठिकाणी आश्वासन देऊन गेले. फोनवर या ठिकाणी या तालुक्याचे आमदार दिलीपरावजी वळसे पाटील, खासदार अमोलजी कोल्हे यांनी फोनवर वारंवार या ठिकाणी विनंती केली. मग त्यामध्ये तहसीलदार साहेब असतील, परंतु आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहे. जोपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या पाण्यातून निघणार नाही. आणि आम्ही या ठिकाणी आता या पाण्यामध्ये उभा आहोत. या ठिकाणी अजून जर वेळ प्रशासनाने घेतला तर आम्ही मध्यभागी जाणार आहोत आणि वेळ प्रसंगी जलसमाधी घेणार आहोत. आणि आमच्या जीवाला या ठिकाणी जर धोका उद्भवला तर याला संपूर्ण प्रशासन, संबंधित विभाग, महसूल विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल आणि या तालुक्याचे आमदार आणि या विभागाचे खासदार हे आमच्या सगळ्या जीवाला काही कमी जास्त झाले तर याला जबाबदार राहतील. या ठिकाणी आपण पाहतो ही शाळकरी मुलं या ठिकाणी सकाळी 8 वाजल्यापासून भर पावसामध्ये या ठिकाणी थंडीमध्ये ही म्हातारी माणसं, या महिला वर्ग या ठिकाणी कुडकुडत या बंधाऱ्यात उभा आहे, परंतु प्रशासन कुठं दखल घेत नाही. तर आमचं एवढंच सांगणं आहे का तुम्हाला काय करायचं आहे लवकरात लवकर करा, आम्हाला तो रस्ता क्लिअर करून द्या आणि रस्ता क्लिअर झाल्यानंतर खात्री केल्यानंतर आम्हाला पत्र द्या आणि पत्र दिल्यानंतर आम्ही या पाण्याच्या बाहेरून येऊ आणि आमचं आंदोलन स्थगित करू, परंतु हा रस्ता पूर्ण करून द्या, त्याशिवाय आम्ही पाण्याच्या बाहेरून निघणार.